पोलीस भरती असो, सरळसेवा असो किंवा कोणतीही महाराष्ट्र गव्हर्नमेंटची एक्झाम असो, वृत्तपत्रावर एक प्रश्न येतो म्हणजे येतोच. तर चला बघा प्रश्न काय आहे मुलांनो, लक्ष द्या. दर्पण हे वृत्तपत्र कोणी लिहिले? काय म्हटलं? दर्पण हे वृत्तपत्र कोणी लिहिले? तर बघा पहिला ऑप्शन आहे गणेश आगरकर. गणेश आगरकर यांनी कोणतं वृत्तपत्र लिहिलं? तर यांनी सुधाकर हे वृत्तपत्र लिहिलं. यांनी कोणतं लिहिलं? सुधाकर लिहिलं. नंतर बघा न्यायमूर्ती रानडे. न्यायमूर्ती रानडे यांनी कोणतं वृत्तपत्र लिहिलं? तर यांनी इंदू प्रकाश लिहिलं. कोणतं? इंदू प्रकाश. नंतर बघा भाऊ महाजन. भाऊ महाजन यांनी कोणतं वृत्तपत्र लिहिलं? तर प्रभाकर हे वृत्तपत्र लिहिलं. कोणतं? प्रभाकर. आणि ऑप्शन नंबर 4 बाळशास्त्री जांभेकर यांनी काय लिहिलं? तर दर्पण हे वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी लिहिलं. म्हणून ऑप्शन नंबर काय येईल मुलांनो? 4 येणार. दर्पण हे वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी लिहिलं. समजलं?